गुड मॉर्निंग सर्वांना. आज जरा लेट झालं मला मार्केटला जायला, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. जरा काल लेटच झालं तर मला रात्री झोपायला. गणपती बाप्पा आज उठणार आहे आणि अशा प्रकारे मी माझा आवरतो आहे आणि आता चाललो आहे मार्केटला. मार्केटून आल्यानंतर मग ते विसर्जनाची सर्व तयारी वगैरे करावं लागेल. बघा, पाऊस काय थांबत नाही, म्हणजे या महिन्यामध्ये <clears throat> इतका पाऊस पडला आहे की ना काय करावं काय समजत नाही राव. म्हणजे इतकं वैतागलेलो आहे मी तरी स्पेशली की काय करावं यार या पावसाचं. कारण मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, आता सप्टेंबरची 10 तारीख येईल तरीसुद्धा पाऊस चालू आहे. म्हणजे मेच्या 10 तारखेपासून पाऊस सुरू झालेला आहे, तर अजूनसुद्धा पाऊसच पाऊस चालू आहे. आता जातो मार्केटला. आज मार्केटमध्ये काहीच गर्दी नाही आहे, शेतकरी पण नाही आहे, व्यापारी पण नाही आहे, माल पण कमी आहे. कारण गणपती विसर्जनाची गडबड असेल ना. मुंबईला तर ॲक्च्युली बंदच असतं. मुंबईचे व्यापारी आज येणारच नाही, ते उद्या किंवा परवाच राहतात. आलो आहे बघा मी आमच्या जागेवरती. तर जागेवरती बघितलं तर वाल आहे, वांगा आहे आणि त्यानंतर इकडे भरता वांगा घेतलेला आहे, जळगाव वांगा घेतलेलं आहे. फक्त एवढाच माल आहे. कारण व्यापारीच नाही तर काय करणार बा तो माल, आहे की नाही. तो परत दुसऱ्या दिवशी तसं जर ठेवला तर तो आहे ना सडून जातो माल आणि त्याचं काही नाही, चीज पण होत नाही, म्हणजे पैसे तुटायचे कामं असतात ते. वांग्याचे जाळ्या बघा, याच्यामध्ये वांगं बघा किती क्वालिटी वांगं आहे, एकसारखं वांगं आहे पूर्ण. देठ पण एकदम सुंदर आहे, लांब देठ आहे. त्यानंतर कटिंग पण एकदम प्रॉपर केलेली आहे त्याची. आणि त्यानंतर त्याचे म्हणजे ना क्वालिटी वांगं म्हणतात त्याला. ॲक्च्युली असाच माल एक नंबर माल असतो. म्हणजे त्याच्यात आहे ना देठ पण एकदा हिरवागार देठ असतो, काळा पडेल नसतं कुठं, डागी नसतं, काही नसतं. त्यानंतर वाल बघा, वालमध्ये पण आहे ना आपण बघायचं म्हटलं तर वाल पण किती सुंदर आहे बघा. वाल एकदम हिरवागच वाल आहे, कोरडा वाल आहे. त्याच्यात आहे ना पाणी लागलं वालला की डायरेक्ट त्याला बुरशी लागते खालून. म्हणजे कसं असतं, वरतून जर पाणी पडलं वालवरती, जाळीमध्ये कसं असतं, पाणी वरून साठत साठत खाली जातं आणि त्यानंतर ते असं असं आम्ही त्याला ॲक्च्युली कापूस म्हणतो. कापूस तयार होतो. कापूस म्हणजे बुरशी तयार होते पूर्ण त्या वालाला खाली. कापूस झाला म्हणजे तो आहे ना खराब झाला तो वाल, मग आम्ही तो फेकून द्यायच्या यायचो. मग हा वाल बघा किती सुंदर एकसारखा वाल आहे, पूर्ण सरळ वाल आहे, वाकडा तिकडा नाही, काही नाही काही नाही, त्याला डागी नाही, काही नाही आहे. त्यानंतर हे नाही आहे. आता हे बघा आपलं भरता बैंगन. भरता बैंगन बघा कसं आहे ना, किती सुंदर दिसते बघा भरता बैंगन. ना कुठे डाग आहे, कीड आहे ना काही ना काही. आता हे जे ना पिवळे पिवळेसे डाग दिसतात ना, हे कसे डाग असतात माहिती आहे का? ज्यावेळेस झाडावरती हे असतं, वांगं असतं ना, त्यावेळेस पाल्याने पाला घसतो आपल्या याला वांग्याला. तर जसं वारं फिरतं तसं आहे ना पाला घसत चालतो, तर मग ते त्याच्याने ते त्याला डाग पडतात. पण मग कसं आहे, त्यांनी काही एवढा फरक पडत नाही, सुंदरच असतं ते आणि चांगलं असतं ते वांगं ॲक्च्युली. फक्त आहे ना वांग्याला ना जर आपण म्हटलं तर त्याला आहे ना कीड नसायला पाहिजे. कीड असली ना तर ते वांगं काही चालत नाही. आणि याला जळगाव वांगं याच्यासाठी म्हणतात कारण जळगावला वांगं आणि भरीत आणि त्या कळण्याच्या पुऱ्या जास्त खातात, म्हणून त्याला स्पेशल हे जळगाव वांगं असे म्हटलं जातं. माल आहे भरपूर उरलेला. मग आम्ही काय केलं, त्याच्यावरती टाळे वगैरे मारले व्यवस्थित, तो मोंढा वगैरे मारला त्या मालाला. आणि मग आम्ही गाळ्यात वगैरे ठेवून देऊ म्हटलं. आणि मग नंतर आज गणपती विसर्जन असल्यामुळे घरी लवकर जायचं होतं. आता गणपती बाप्पांची निवेद दिला आहे निशाने. बघा अशा प्रकारे निवेद केलेला आहे. मोदक आहे, मोतीचूर लड्डू आहे, गव्हाची खीर आहे, पोळी आहे, मिक्स भाजी आहे आणि वरण भात आहे. अशा प्रकारचा आपला गणपती बाप्पाचा निवेद केलेला आहे तयार निशाने. गणपती बाप्पाचे 10 दिवस कसे गेले काही समजले नाही. रोजचे सकाळच्या आरतीचे ना सामान आणायचं, त्यानंतर आहे ना पूजा करायची, सकाळची आरती, संध्याकाळची आरती, त्यानंतर मस्तपैकी असं गणपतीचे गाणे ऐकायचे. किती सुंदर असं वाटत होतं. मग आमचं जेवायला बसलो आम्ही. मग पूजा वगैरे झाल्यानंतर बाप्पाला निवेद दिला, मग जेवायला बसलो. आज जी गव्हाची खीर बनवली आहे ती निशाची आज रेसिपी होती ती व्हिडिओमध्ये, तर ती तुम्ही तिच्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. खूप सुंदर अशी रेसिपी बनवली होती तिने. ठीक आहे. ganpati bapa मंगल मूर्ती
morya, मोरया. आज बाप्पाचं विसर्जन होत आहे, वाईट वाटतंय, पण बाप्पा 10 दिवस होते, त्यांची जाण्याची वेळ झालेली आहे. चला, ganpati bapa मंगलमूर्ती चला, मोरया मोरया.
morya मोरया मंगल मूर्ती
1 2 3 4.
अर्धा 3 4 गणपतीचा जय जयकार. अर्धा लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला. <laughs> लाल फूल पीला फूल.
माझ्या शर्टचा कलर आणि गाडीचा कलर सेम वाटतोय, किती सुंदर वाटतंय आणि ते.
या दिवशी बघा पपईचा गणपती आहे, किती सुंदर दिसतो आहे तो.
Ganpati Bappa Morya Morya.
5 वेळा गणपती बाप्पाला आंघोळ घातली. नदीला खूप पूर आलेला आहे गंगेला, त्यामुळे ना त्या जरा ना लांबूनच करायला लावलेलं होतं. जसं म्हणजे तसं महानगरपालिका आणि ना पोलीस प्रशासन सांगतच होतं सर्वांना. मग मी 5 वेळा गणपती बाप्पाला आंघोळ घातली. मग नंतर आम्ही तो गणपती, आपला गणपती बाप्पा हा सेवाभावी संस्था असतात त्यांना आम्ही तो तिथे समर्पित करून दिला.